आज आपण सरळ कुकरमध्ये हरभरे आणि आलूची भाजी बनवूयात. अगदी चमचमीत झटपट दहा मिनिटाच्या आत भाजी बनवून तयार होते बघा. भाजी एवढी अप्रतिम बनेल की पाहता क्षणी खावंशी वाटणार. ही भाजी तुम्ही पोळी, पराठा, इव्हन पुऱ्यांसोबत सुद्धा सर्व करू शकता. तर चला भाजी बनवायला सुरुवात करूयात. इथे रात्री भिजलेले हरभरे घेतलेले आहेत. चार इथे मी मीडियम साईजचे आलू घेतले, एक टमाटर घेतलं, छोटे कांदे होते त्यामुळे चार घेतलेले आहेत. लसूण घेऊयात आणि हिरवी मिरची घेऊयात. सगळं साहित्य आपल्याला कुकरमध्ये शिजवायचं आहे. कुठलीच ग्रेव्ही न बनवता, वेगळे मसाले न भाजता सरळ कुकरमध्ये आज आपण ही हरभऱ्याची भाजी बनवतोय. अगदी बनवायला सोपी, खायला लज्जतदार बनेल. या पद्धतीने तुम्ही आलू हरभऱ्याची भाजी एकदा बनवा, खूप छान बनते बघा. आता तुम्ही म्हणाले सगळं साबूतच ठेवायचं का, तर नाही, हे थोडं कट करून घालायचं, म्हणजे ही भाजी शिजल्यानंतर छान दिसेल. तर आपण इथे आलूसुद्धा कट करून घेतला, टमाटर, हिरवी मिरची, कांदा सगळंच व्यवस्थित कापून याच्यामध्ये घातलेलं आहे. पण सर्वच आपल्याला हे कुकरमध्ये शिजवून घ्यायचं आहे. तर याच्यावरती थोडंसं पाणी घालून घेऊयात. आता ही भाजी आपल्याला किती दाटसर किती पातळ हवी त्यानुसार पाणी घालावं. ही भाजी आपण जास्त पातळ नाही बनवणार, जशी पुरीसोबत भाजी खायला लागते त्याच कन्सिस्टन्सीची आज आपण ही भाजी बनवूयात. त्यामध्ये काही सुके मसाले घालून घ्यायचे आहेत, जसं थोडीशी हळद पावडर, थोडंसं मीठ. आता मीठ जर तुम्ही या स्टेजला संपूर्ण घालायचं असेल तर घालू शकता. मिठासोबतच थोडंसं लाल तिखटसुद्धा घालून घेऊयात. लाल तिखट घातल्यामुळे हे मसाले या भाजीमध्ये हे शिजताना घातल्यामुळे याच्या आतपर्यंत मसाल्यांचा फ्लेवर उतरतो. म्हणजे लसूण, जसं आलू, हरभरे, मिरची, लाल तिखट, हळद, मीठ हे सगळं एकत्र शिजल्यामुळे छान असं एकजीव होतं बघा. व्यवस्थित आपण हे शिजवून घेतलेलं आहे. दोन सीट्या आल्या होत्या आणि संपूर्ण वाफ जाईपर्यंत आपण हा कुकर उघडलेला नाहीये. वाफ मस्त व्यवस्थित गेल्यानंतरच कुकर उघडायचा, म्हणजे कसं वाफेवरती सुद्धा छान हे शिजल्या जातं. बघू शकता आलूसुद्धा व्यवस्थित शिजलाय. काळे हरभरे आणि काळ्या हरभऱ्यांच्या ऐवजी तुम्ही पांढरे हरभरे म्हणजे छोले घेतले तरीही चालतील, पण काळ्या हरभऱ्यांमध्ये चव जास्त असते. पाणी तुम्ही बघू शकता व्यवस्थित आहे. तर चला तडका बनवून घेऊयात. तर हा तडका आपण मोहरीच्या तेलाचा लावतोय, यामुळे छान असा स्मोकी फ्लेवर येईल बघा. हिंग घालतोय तर जेमतेम अर्धा चमचा मी याच्यामध्ये हिंग घातलाय. मोहरी घातलेली आहे, जिरं घालूयात. हा तडका जरूर घालावा, त्यामुळे भाजीला खूप मस्त अशी चव येते. अगदी इन्स्टंट भाजीची रेसिपी आहे, तुम्ही कुठल्याही वेळी ही भाजी बनवू शकता. काही वेगवेगळं शिजत बसायची गरज नाही, कांदा वेगळा भाजत बसायची गरज नाही किंवा कुठला मसाला भाजत बसायची गरज नाही. अगदी लगेच बनते बघा.
कढीपत्त्याची पानं घातलेली आहेत. आता छान मस्त फ्लेवर यासाठी आपण याच्यामध्ये वरून लसूण आणि हिरवी मिरची घालूयात. लसूण जेव्हा तेलामध्ये फ्राय होतो तेव्हा त्याची चव छान येते, म्हणून दोन तीन लसूणच्या पाकळ्या अशा चिरून मी याच्यामध्ये घातलेल्या आहेत. दोन हिरव्या मिरच्या घातल्या. कश्मीरी लाल मिरचीची पावडर घालते, त्यामुळे आपल्या भाजीला चव छान येईल. तडक्यामध्ये थोडीशी हळद घातली. हळद जेव्हा तडक्यामध्ये जाते त्यावेळेस भाजीला कलर सुंदर येतो. धन्याची पावडर घातलेली आहे, भाजलेल्या जिऱ्याची पावडर घालायची थोडी थोडी आणि मस्त असा चमचमीत हा तडका आपल्या भाजीवरती घालून घेऊयात. वाव, अप्रतिम, मस्तच. मिक्स करून घेत आहे. आता मगाशी आपण थोडंसं मीठ घातलं होतं म्हणून थोडंसं मीठ वरतून घालतोय. जर तुम्ही मगाशी संपूर्ण मीठ घातलं असेल तर या स्टेजला मीठ घालायचं नाही. आत्ता शेवटी घालायचं आहे आपल्याला छोले मसाला. छोले मसाला हा सर्वात शेवटी घालायचा, त्यामुळे त्याचा फ्रेश फ्लेवर आपल्या भाजीमध्ये उतरतो. मिक्स करून घेत आहे. खाली मी गॅस ऑन केला होता. थोडंसं एक दोन सेकंदासाठी तडका घातल्यानंतर थोडंसं शिजू द्यायचं, अगदी एक दोन सेकंद, जास्त नाही. पाण्याची कन्सिस्टन्सी तुम्ही बघू शकता, भाजी अगदी परफेक्ट झालेली आहे. सर्वात शेवटी कसुरी मेथी घालूया आणि बघू शकता भाजीची कन्सिस्टन्सी, ग्रेव्ही, काय टेक्स्चर आलेला आहे. आता त्याच्यासोबत छान मस्त चमचमीत मला पुऱ्या तळाव्याशा वाटल्या. तुम्ही पोळी किंवा भातासोबत सुद्धा ही भाजी सर्व करू शकता, पण भाजी पाहून याच्यासोबत पुरीच खावी असं वाटलं म्हणून पुऱ्या तळते. आणि पुरी आणि भाजी हा असा मस्त चमचमीत बेत आज बनलेला आहे. सोबतच छान कांदा लिंबू द्यायचं आणि असा इन्स्टंट आपली थाली बनून तयार झाली बघा. इन्स्टंट स्वयंपाक झालेला आहे. कुकरमध्ये या पद्धतीने हरभऱ्याची उसळ तुम्ही नक्की बनवा, खूप छान लागते. बनवायला सोपी, खायला अप्रतिम अशीच आजची थाली आहे. तर तुम्ही एकदा नक्की बनवा आणि बनवल्यानंतर तुमचे अनुभव माझ्यासोबत जरूर शेअर करा. आशा करते आजची रेसिपी तुम्हाला खूप जास्त आवडली आणि आवडली असेल तर तुम्ही लाईकसुद्धा केलं आहे, तर त्यासाठी मनापासून धन्यवाद. चॅनललासुद्धा सबस्क्राईब करा. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये.